न दवडता बक्षीस वितरण या ठिकाणी आपल्याला होणार आहे. हॅलो, धन्यवाद सर. यानंतर या स्पर्धेसाठी दिवसभर प्रत्येक संघाला व्यवस्थित न्याय मिळवून देण्याचं काम जे पंच या ठिकाणी उपस्थित होते त्या पंचांचं सर्वप्रथम या ठिकाणी आपण आभार मानणार आहोत. त्यांचं प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरव करणार आहोत. मुलांनो, आपल्यासाठीच हा आटापीठ आहे, आपण सर्वांनी शांत सहकार्य करायचं आहे.
प्रत्येकाने पंचाचा सत्कार होत आहे.
प्रथम सन्मान करायचा आहे. यानंतर अविनाश मते सर यांनी तयार राहायचं आहे. अविनाश मते सर.
हम्म करेक्ट.
हॅलो. यानंतर पुढचे पंच आहेत फेरोज पटेल महाळंग्रा. यांचाही या ठिकाणी आपल्याला सन्मान करायचा आहे. सुजित माळी. सुजित माळी सरांच्या नंतर पुढचे पंच आहेत माननीय श्री नंदकुमार घडकर सर, लातूर. त्यानंतर पुढचे पंच आहेत श्री प्रकाश आयरेकर, बाबळगाव. त्यानंतर संतोष कोले सर, उदगीर यांचा या ठिकाणी सन्मान आणि प्रमाणपत्र बंद पॉकेट देऊन त्यांचा या ठिकाणी शाळेच्या वतीने, संयोजन समितीच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करू. त्यानंतर विजय गुटवाड सर यांचंही प्रमाणपत्र आणि बंद पॉकेट देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं. त्यानंतर आमचे कादरे अण्णा यांच्यासोबत दिवसभर आम्हाला सहकार्य करणारे माननीय सुनील कांबळे सर, माजी व्हॉलीबॉल माजी माजी महाराष्ट्रातले खेळाडू यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीने व संयोजन कमिटीच्या वतीने त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी आदरणीय साहेबांना करतो. अशा पद्धतीने सर्व पंचांचं या ठिकाणी आपण सत्कार रूपी स्वागत केलेलं आहे. यानंतर सर्व विजेत्या खेळाडूंचं, संघाचं लागलीच आपल्याला प्रमाणपत्र आणि आपलं बक्षीस देऊन आपला गौरव करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्र, खेळाडूंनो, कृपया कोणीही बोलू नका. विजय गुटवाड सर आलेत का? विजय गुटवाड सर यांनी समोर यायचं आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, आपल्या या जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेमध्ये एकूण पाच बक्षिसं आहेत. उत्तेजनार्थ, चतुर्थ, तृतीय, द्वितीय आणि प्रथम. त्या अगोदर या खेळामध्ये प्रत्येक संघातील उत्कृष्ट खेळाडूंना आदरणीय नटवे सरांच्या माध्यमातून त्यांच्या वतीने प्रत्येक खेळाडूंना, प्रत्येक संघातील उत्कृष्ट खेळाडूंना एकशे एक रुपयाचं पारितोषिक त्या त्या वेळेला देण्यात आलेलं आहे. त्यानंतर उत्कृष्ट आक्रमकपटू बक्षीस वितरण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. उत्कृष्ट आक्रमकपटू म्हणून विश्वजित नरवडे हा विद्यार्थी या ठिकाणी सर्वोत्तम खेळाडू म्हणून गणला गेलेला आहे. सय्यद सरांच्या माध्यमातून, सय्यद सरांच्या या स्पॉन्सरशिपने पाचशे एक रुपयाचं पारितोषिक विश्वजित नरवडे यांना मिळत आहे. हा उत्कृष्ट बचावपटू तथा धावपटू श्रीराम कदम, श्रीराम कदम यांचं उत्कृष्ट धावपटू म्हणून त्याला पुरस्कार देण्यात येतो आहे पाचशे एक रुपयाचं. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर उत्तेजन, या संपूर्ण स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ म्हणून एक पारितोषिक आहे. उत्तेजनार्थ पारितोषिक मध्ये शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरोळा. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं कौतुक करणार आहोत. बक्षिसाचं स्वरूप आहे उत्तेजनार्थ ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि रुपये एक हजार एक रोख. एक हजार एक रुपयाचं जे बक्षीस आहे ते आमच्या शाळेचे शिक्षक आदरणीय क्षीरसागर बी एस सर यांच्या वतीने देण्यात येत आहे. आदरणीय साहेबांच्या हस्ते हे उत्तेजनार्थ पारितोषिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरोळा या शाळेत श्री षण्मुखेश्वर. यानंतर तांबाळ्याचं चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक देण्यात येत आहे. या चतुर्थ क्रमांकाचं दोन हजार एक रुपयाचं जे बक्षीस आहे ते आमच्या शाळेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री टी डी पवार सर यांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर संयोजन कमिटीच्या वतीने एक ट्रॉफी आणि सर्व विजेत्या खेळाडूंना चतुर्थ क्रमांकाचं जिल्हास्तरीयचं प्रमाणपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात येतो आहे. पुनश्च एकदा श्री षण्मुखेश्वर विद्यालय तांबाळा, तालुका निलंगा या शाळेचे मनापासून खूप खूप अभिनंदन.
तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम तीन हजार एक रुपया या ठिकाणी देण्यात येत आहे. एक ट्रॉफी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण बाळांनो यांचं करायचं आहे. अंडर फोर्टीन चौदा वर्ष वयोगटातील सर्व खेळाडू बक्षीस आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक, कला शिक्षक आदरणीय श्री गव्हाळे एस आर सरांच्या वतीने देण्यात येत आहे. म्हणून सरांचंही मनापासून अभिनंदन. द्वितीय क्रमांकाचं जिल्हा स्तरावरचं हे पारितोषिक संत तुकाराम विद्यालय देवंग्रा या शाळेला प्राप्त झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आणि आतिषबाजीच्या गजरामध्ये या ठिकाणी त्यांचं अभिनंदन होत आहे. चेअरमन आदरणीय जगताप सर, आपणाशी विनंती आहे की आपणही मंचावरती यायचं आहे. या ठिकाणी आपली उपस्थिती अतिशय प्रार्थनीय आहे, कारण कृपया झेंडे कोणीही काढू नका. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक लाल बहादूर शास्त्री विद्यालय उदगीर या शाळेने त्यांना प्रथम क्रमांकाची ट्रॉफी, प्रत्येक खेळाडूंना प्रमाणपत्र, जिल्हा स्तरावरचं हे प्रमाणपत्र आहे आणि रोख रक्कम सात हजार एक रुपये आमच्या महाराष्ट्र शिक्षण संस्था सेवकांची पतसंस्था निलंगा या संस्थेच्या वतीने, या सोसायटीच्या वतीने हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यात येत आहे. सोसायटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन. जल्लोष दिवसभर सकाळी दहा वाजल्यापासून ते आता वाजलेले आहेत सात सात वाजेपर्यंत जल्लोष कायम आहे. त्यानंतर द्वितीय आदरणीय शरद सोळंके सरांना विनंती करतो की आपण सर्वांचे आभार मानावे.